जय महाराष्ट्र मित्रांनो, महाराष्ट्र राज्याच्या राजकारणातून आलेली ही सगळ्यात मोठी घडामोड एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेसाठी नक्कीच धक्कादायक असणार आहे, कारण की अपात्रतेची थेट कारवाई शिंदे गडावरती झाल्यामुळे महाराष्ट्र राज्याच्या राजकारणामध्ये सगळ्यात मोठी खळबळ उडाली आहे. कोण झालंय अपात्र? एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेवरती सर्वात मोठं संकट. तर राज्याच्या राजकारणातून एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेला बसलाय सगळ्यात मोठा फटका. जाणून घेऊया बातमी महत्त्वाची, आपल्या कामाची, राज्याच्या हिताची आणि एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेची. मित्रांनो, महाराष्ट्रामध्ये आपण गेल्या दोन ते अडीच वर्षापासून वेगवेगळ्या पक्षाच्या वेगवेगळ्या चिन्हाच्या वेगवेगळ्या सगळ्या घडामोडी पाहत आहोत. पक्षचिन्ह, राजकारण यावरून पक्ष कोणाचा, चिन्ह कोणाचं, या सगळ्या सुप्रीम कोर्टामध्ये असलेल्या कारवाया, यावरती निकाल, या सगळ्या घडामोडींची आपण अतिशय महत्त्वाची वाट बघत असतो. मात्र आता मात्र एकनाथ शिंदेंच्या नेत्यांवरती अपात्रतेची कारवाई थेट झाल्यामुळे शिंदे सेनेला पहिला मोठा झटका बसलाय. मुंबई महानगरपालिकेच्या निवडणुका पार पडल्याच्या नंतर मुंबई महानगरपालिकेमध्ये सत्ता कोणाची येणार याकडे सगळ्यांचंच लक्ष होतं. मुंबई महानगरपालिकेमध्ये भाजपा सगळ्यात मोठा पक्ष बनला. इकडे एकनाथ शिंदेंच्या शिवसेनेला मुंबईचं महापौर होतं, परंतु केंद्रातून थेट आदेश आले आणि एकनाथ शिंदेंनी मात्र त्या दिवशी माघार घेतल्याचं आपण वारंवार पाहिलंय. आणि आता मात्र अजित पवारांच्या मृत्यूनंतर महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये सगळ्यात मोठी पोकळी निर्माण झाली. महाराष्ट्राचा दादा राजकारणाच्या पलीकडे काळाच्या पडद्याआड गेल्यामुळे राज्याचं राजकारण आता मात्र होत्याचं नव्हतं झालंय. यामध्येच आता अजित पवार यांच्या राष्ट्रवादीची धुरा कोणाकडे येणार, अजित पवार यांचा पक्ष कोण चालवणार, या सगळ्या घडामोडी आता समोर येतीलच. परंतु सध्या मात्र महाराष्ट्र राज्याच्या राजकारणात आजच्या बातमीने शिंदे सेनेला मात्र तगडा झटका बसल्याची ही सगळ्यात मोठी घडामोड आता समोर येऊ लागलीय. मित्रांनो, गेल्या पंधरा दिवसांपासून वेगवेगळ्या पक्षांचे नगरसेवक फोडणं, नगरसेवक निवडून आणणं अशा घडामोडी सध्या सुरू आहेत. वेगवेगळ्या पक्षातून नगरसेवक फोडून आपल्याकडे महापौर बसवणं या परंपरा गेल्या कित्येक वर्षांपासून चालू आहेत. मग तो कोणत्याही पक्षापासून जरी निवडून आला असला तरी देखील आपली सत्ता बसवायची आहे, त्यासाठी नगरसेवक होणं ही क्रिया प्रतिक्रिया चालू असते. आत्ताच आपण पाहिलं की अकोला, अमरावती या भागामध्ये भाजपा आणि एमआयएमची युती झाली आणि त्या युतीने आपला महापौर बसवायचं ठरवलं. दुसरीकडे आता एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेचे मात्र नगरसेवक अपात्र ठरल्याने एकनाथ शिंदेंना मोठा धक्का बसलाय. मुंबईमध्ये एकनाथ शिंदे यांचे जवळजवळ एकोणतीस नगरसेवक आहेत, मात्र त्यापैकी अजूनही एकही नगरसेवक फुटला नाही. परंतु एकनाथ शिंदे हे वेगवेगळ्या पक्षाचे नगरसेवक आपल्याकडे फोडू लागले आहेत. त्यातीलच रायगड जिल्ह्यामध्ये एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेने राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे म्हणजे शरद पवार यांचे सात नगरसेवक आपाफोर होते. मात्र आता त्यांच्यावरती खूप मोठी कारवाई केल्यामुळे एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेत खळबळ उडाली आहे. रायगड जिल्ह्यातील राष्ट्रवादी काँग्रेस आणि शिवसेना यांच्यातील संघर्ष टोकाला गेला होता. नगरसेवकांचा राजकीय बळी गेला. त्यामुळे आता पुढे काय होणार याकडे सगळ्यांचंच लक्ष लागलं होतं.
पक्षांतर्गत बंदी कायद्याअंतर्गत आता शिंदे सेनेत गेलेल्या सातही नगरसेवकांवरती जोरदार कारवाई झाली असून त्यांचं नगरसेवक पद कायमच रद्द झालं आहे. पक्षांतर्गत बंदी कायद्याचं उल्लंघन केल्याचा ठपका ठेवत सातही नगरसेवकांना अपात्र ठरवण्यात आलं आहे. यामुळे एकनाथ शिंदे यांच्या शिवसेने सत्ता मात्र किथे कोसळल्याचं सध्या आज सकाळी समजतंय. रायगड जिल्हाधिकारी किशन जावळे यांनी तसे आदेश पारित केले आहेत. नगरसेवक कमल जाधव, मेहजबीन दळवी, असफल कादरी फन बशारत, सुमया आमदानी, सारा मसलाई आणि शाहिद जंजीरकर या सगळ्या नगरसेवकांवरती अपात्रतेची कारवाई करण्यात आली आहे. कारवाई झाल्याच्या नंतर नगरसेवकांवरती पक्षांतर्गत बंदी कायद्याचं उल्लंघन केल्याचा ठपका ठेवण्यात आला आहे. राष्ट्रवादी काँग्रेसच्या सात नगरसेवकांनी शिवसेना शिंदे गटामध्ये प्रवेश केला होता. उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे, मंत्री भरत गोगावले यांच्या उपस्थितीमध्ये मुंबईमध्ये हा मोठा प्रवेश पार पडला होता. मात्र सर्वांनी पक्षांतर्गत बंदी कायद्याचं उल्लंघन केलं म्हणून त्यांना अपात्र ठरावे यासाठी राष्ट्रवादी काँग्रेसने तशी मागणी जिल्हाधिकारी यांच्याकडे केली होती आणि अखेर हे सातही नगरसेवक अपात्र ठरल्यामुळे आगामी काळामध्ये शिंदे सेनेची संपूर्ण शिवसेनाच अपात्र होणार का याकडे सगळ्यांचंच लक्ष आहे. सत्तेतून मात्र शिंदे सेना पायउतार झाल्याचं समजतंय. या सगळ्या घडामोडीवरून एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेच्या मात्र आता मुंबईस महाराष्ट्रात अडचणी पुरेपूर वाढल्याची चर्चा सगळीकडे सुरू झाली आहे. मित्रांनो, याबद्दल आपल्याला काय वाटतंय? आपण देखील आपल्या प्रतिक्रिया आमच्यापर्यंत पोहोचवा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र. राज्याच्या राजकारणातून सगळ्यात मोठी घडामोड, शिंदे गटाला हादरवणारी आणि शिंदे गटाला सगळ्यात मोठा दणका देणारी बातमी. शिंदे गटाचे नेते अखेर झाले अपात्र, झाली सगळ्यात मोठी कारवाई. शिंदेश्रीला बसला मोठा झटका. उद्धव ठाकरेंशी आणि शरद पवारांशी पंगा घेणं अखेर पडलं महागात. एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेला कोण कोण नेते झाले अपात्र, त्या अपात्र नेत्यांच्या नावासह यादी अखेर आली समोर. महाराष्ट्राच्या राजकारणातलं अखेर सत्य समोर आलं. शिवसेना कोणाची, पक्षचिन्ह कोणाचं, यावरही निकाल काय येणार, या सगळ्या घडामोडींसह महत्त्वाची बातमी मित्रांनो आता समोर येत आहे. महाराष्ट्र राज्याच्या राजकारणाकडे ज्या निकालाची वाट महाराष्ट्र पाहत होता, अखेर तो निकाल आता येऊन पोहोचला आणि या निकालाने मात्र शिंदेश्रीला जबर धक्का दिल्याची बातमी अखेर समोर आली आहे. एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेने महाराष्ट्रभर आपलं राजकीय मह राजकीय वजन वाढवलंय. मात्र ते वजन वाढवताना दुसऱ्या पक्षांचा पक्षांच्या नेत्यांना जवळ करून आपला पक्ष वाढवण्याची त्यांच्यावरती जोरदार टीका केली गेली. मात्र त्याच एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेला हा बसलेला मोठा धक्का खूप महत्त्वाचा मानला जात आहे. महाराष्ट्रामध्ये गेल्या चार वर्षांपूर्वी एकनाथ शिंदे यांनी मोठे बंड केले. त्या बंडामध्ये असंख्य आमदार, असंख्य खासदार यांना घेऊन त्यांनी उद्धव ठाकरेंशी गद्दारी केली, बंडखोरी केली आणि आजही ती गद्दारी, ती बंडखोरी महाराष्ट्रामध्ये चर्चेचा विषय ठरत आहे.
त्यावेळी त्यांनी आपली शिवसेना आपलीच असल्याचं आणि आपल्या पक्षचिन्ह आपलंच असल्याचं त्यांनी देखील जाहीर केलं आणि पक्षावरती चिन्हावरती स्वतःचा दावा करत महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये ठाकरेंना सगळ्यात मोठा धक्का देण्यात एकनाथ शिंदेंना त्यावेळी मोठं यश आलं. मात्र आता एकनाथ शिंदे यांच्याच अडचणीत मोठी वाढ होऊ लागली आहे. सुप्रीम कोर्टामध्ये निकालामध्ये या सगळ्या घडामोडी चालू आहेत. पक्ष कोणाचा, शिवसेना कोणाची यावरती निकाल येईल. मात्र त्याच्या अगोदरच आता महाराष्ट्रामध्ये एकनाथ शिंदे यांना त्यांच्या पक्षासंदर्भात सगळ्यात मोठी बातमी आता समोर आली असून एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेचे दावे मात्र दणाणल्याची सगळ्यात मोठी घडामोड आता समोर आली आहे. नेमकं काय घडलं आहे, कोण कोण नेते झाले आहेत अपात्र आणि का झालेत अपात्र? पक्षांतर्गत बंदी कायद्यान्वये एकनाथ शिंदेंच्या नेत्यांना हा पहिला मोठा झटका बसल्यामुळे शिंदेची शिवसेना मात्र पुरती अडचणीत सापडलीय. गेल्या काही दिवसांपासून महाराष्ट्राचं राजकारण अगदी वेगळ्या उंचीवरती घेऊन जाण्याचा प्रयत्न अजित पवारांनी केला. मात्र अजित पवार सध्या आपल्यातून गेलेत. यामुळे महाराष्ट्रावरती अतिशय मोठं संकट आल्याची चर्चा होती. आता मात्र एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेमध्ये प्रवेश केलेल्या नगरसेवकांना मोठा धक्का बसल्याची बातमी समोर आली आहे. रायगड जिल्ह्याचे जिल्हाधिकारी किसन जावळे यांनी तसे आदेश पारित केले आहेत. नगरसेवक कमल जाधव, नगरसेवक मेजबीन बदळवी, असल कादरी, नगरसेवक पारहीन बशारत, नगरसेवक सुम्या आमदानी, नगरसेवक सारा मसलाई आणि नगरसेवक शाहिद जंजीरकर यांच्यावरती थेट अपात्रतेची कारवाई करण्यात आली आहे. यामुळे एकनाथ शिंदे यांच्या सात नगरसेवकांना आपलं नगरसेवक पद रद्दातल करण्यात आलं आहे. कारवाई झालेल्या नगरसेवकांवरती पक्षांतर्गत बंदी कायद्याचं उल्लंघन केल्याचा ठपका ठेवण्यात आला आहे. राष्ट्रवादी काँग्रेसच्या या सात नगरसेवकांनी शिवसेना शिंदे गटामध्ये प्रवेश केला होता आणि उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे, मंत्री भरत गोगावले यांच्या उपस्थितीमध्ये त्यांनी हा प्रवेश केला होता. या प्रवेशामुळे या पक्षांतर्गत बंदी कायद्यानं उल्लंघन झाल्याचा ठपका त्यांच्यावरती ठेवला आहे. म्हणून सातही नगरसेवकांचा पद नगरसेवक पदाचं रद्द मात्र केल्यामुळे शिंदे सेनेला हा पहिला मोठा झटका मुंबईमध्ये बसलेला आहे. यावरूनच आगामी काळामध्ये शिवसेनेच्या संदर्भातील पक्ष आणि चिन्हाच्या बाबतीतील सगळ्यात मोठी लढाई एकनाथ शिंदेंना इथेच हार पत्करावी लागते का, असं सध्या पहिल्यांदा निकाल समोर येऊ लागलाय. त्यामुळे सुप्रीम कोर्टाचे देखील अठरा फेब्रुवारी रोजी जो निकाल येईल त्या निकालामध्ये देखील शिंदे सेनेचे सगळे चाळीस चाळीस आमदार राहुल नार्वेकर यांच्यासह सगळेच एकनाथ शिंदे देखील अपात्र होतील अशी बातमी सध्या सगळीकडेच पसरत आहे. त्यामुळे एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेला तो तगडा झटका बसू शकतो. आता मात्र या सात नगरसेवकांची नगरसेवक पदं गेल्यामुळे शिंदे सेनेची मात्र झोप उडाली आहे. आगामी काळात राज्याच्या राजकारणात काय घडतं ते आपण पाहणारच आहोत. सध्या मात्र एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेचे हे नगरसेवक अपात्र झाल्यामुळे इतरत्र महापालिकांमध्ये ज्यांनी ज्यांनी प्रवेश केलाय ते देखील सगळेच नगरसेवक अपात्र होतील अशी शक्यता सध्या वर्तवली जात आहे. मित्रांनो, यावरून आपणास काय वाटतंय? राज्याच्या राजकारणामध्ये एकनाथ शिंदेंना हा मोठा धक्का बसलाय का? याबद्दल आपल्या प्रतिक्रिया आमच्यापर्यंत पोहोचवा. जय हिंद.